रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. माऊलीगीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, महाराज दत्तात्रया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती, माझ्या जीवाची विश्रांती, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. माझ्या जीवीचे हे साकडे, माझ्या जीवीचे हे साकडे, कोण उकलील माझे कोडे, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. महाराज दत्तात्रया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. अहो अनुसयेच्या सुता, अहो अनुसयेच्या सुता, तुका मने पाव आता, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. महाराज दत्तात्रया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया.